I had to go after ladies. आज संपूर्ण महाराष्ट्रभर विविध नगरपारिषद नगरपंचायती नगर यांच्या वतीने सर्व अधिकारी कर्मचारी आज आमच्या विविध मागण्यांसाठी आजपासून आम्ही बेमुद बेमुदत संपावर जात आहोत आमच्या बऱ्याच वर्षापासूनच्या शासनाकडे यापूर्वी निवेदन देऊन वे वेळोवेळी मागण्या करण्यात आलेल्या आहेत जसं की पेन्शन मंजूर करणे जी एन पी एस नवीन त्यांनी योजना लागू केलेली ते सेवार्थ आय डी प्रान नंबर जनरेट करून आमचे ते जे कपात आहेत दहा टक्के चौदा टक्के या कपातची सुरू करून तसेच वेळेवर आमचे वेतन आमचं सहाय्यक अनुदान वेळेवर आम्हाला वेतनासाठी मंजूर करणे तसेच मधल्या काळात कोविडच्यामध्ये आमचे बरेच कर्मचारी सहकारी हे दुर्दैवाने ते दे, मृत्यूमुखी पडलेले असताना त्यांना कुठल्याही शासनाने आर्थिक मदत किंवा पेन्शनने कुठली कुठलीही लागू केले नसल्यामुळे त्यांच्या कुटुंबाची परवड होत असे ह्या विविध मागण्यांसाठी आम्ही आतापर्यंत खूपदा शासनाकडे मागणी केली आहे पण ते शासनाने कुठलीही दखल न घेतल्यामुळे आम्हाला नाही इलाज आणि आज आमच्या मागण्याकरिता आम्हाला संपावर जावं लागत आहे तरी आमची शासनाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्यात मागण्या मान्य झाल्यानंतर पुढे काय करणार आहेत जर शासनाने जर आमच्या आता म मागण्या जर मान्य नाही केल्या तर आता आम्ही अत्यावश्यक हो सेवा सोडून आम्ही संपावर जात आहोत जर शासनाने याची दखल नाही घेतली तर आम्ही सर्व अत्यावश्यक हो सेवा सहज संपावर जाणार आहोत